ama9 news, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.
उभी केलेली आहे आणि अतिशय चांगलं काम करणारी सगळी आमची टीम त्यांच्या साथीला त्या ठिकाणी निवडणुकीच्या प्रचारामध्ये आहे. शिरूर शहराचा इतिहास जर आपण पाहिला तर या शहराला खूप वैभवशाली इतिहास आहे. शिरूर शहराचा सर्वांगीण विकास करण्याचा प्रयत्न या ठिकाणी कैलासवासी माजी आमदार बाबूराव पाचरणे साहेबांनी केला. या ठिकाणी निश्चितपणाने रसिकभाऊ धारीवाल असतील, प्रकाश शेठ धारीवाल असतील, यांच्या माध्यमातून सुद्धा या शहराचा सर्वांगीण विकास करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आमच्या ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये भारतीय जनता पक्षाने लोकसभेला प्रामाणिकपणाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार शिवाजीराव दादा आढळराव पाटील यांचं काम केलं. विधानसभा लागल्यानंतर विधानसभा ही जागा भारतीय जनता पक्षाने मागितली होती, परंतु महायुतीमध्ये ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला गेली आणि आम्ही सगळ्या भारतीय जनता पक्षाच्या सहकार्याने अतिशय आनंदाने आणि प्रामाणिकपणाने विधानसभेला सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार आदरणीय माऊली आबा कटके यांचं काम प्रामाणिकपणाने सगळ्यांनी केलं. आणि आमचा जो शिरूरच्या 39 गावं जी आहेत या गावांमध्ये सुद्धा अतिशय प्रामाणिकपणाने आदरणीय वळसे पाटील साहेबांचं सुद्धा काम त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाने केलेलं आहे. आम्ही सगळ्यांनी चर्चा केली. चर्चा केल्यानंतर मी सगळ्यांशी बोलल्यानंतर मी प्रमुख शहरातल्या चर्चा केल्यानंतर त्यांनी सांगितलं की आपल्या सगळ्यांना यावेळेला विनंती करा की आपण अशा पद्धतीने काम केल्यानंतर नगराध्यक्षपद भारतीय जनता पक्षाने लढावं, अशा पद्धतीची भूमिका आमच्या सगळ्या सहकाऱ्यांची आल्यानंतर आम्ही तसा प्रस्ताव त्या ठिकाणी महायुती करण्यासाठी मांडला, परंतु त्याच्यामध्ये काही अडचणी आल्या. त्यामुळं आम्ही भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून या ठिकाणी शहराच्या भारतीय जनता पक्षाचे नगराध्यक्षपदाच्या उमेदवार म्हणून सुवर्णाताई राजेंद्र लोळगे यांना या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या या शिरूर नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार म्हणून आम्ही या ठिकाणी त्यांना जाहीर केलेला आहे. 22 नगरसेवक त्यांच्याबरोबर निवडणूक लढवत आहेत आणि एक चांगली टीम या शहराचं परिसरामध्ये सन्माननीय आमचे सहकारी माजी जिल्हा परिषद सदस्य या मंडळाचे अध्यक्ष राहुलदादा पाचरणे, नितीनदादा पाचरणे, या ठिकाणी संदीप आप्पा बोटवे, जयश्रीताई परांडे, धर्मेंद्र खांडरे आणि भगवानराव शेळके ही प्रमुख टीम या ठिकाणी या शहराच्या सगळ्या निवडणुकीकडं अतिशय बारकाईने लक्ष देऊन काम करण्याचा प्रयत्न, नियोजन करण्याचा प्रयत्न करतायत. अशा पद्धतीने आम्ही भारतीय जनता पक्ष म्हणून या शिरूर नगर परिषदेच्या निवडणुकीला सामोरं जात आहोत. आपल्या सगळ्यांना काही विचारायचं असेल, आपल्या सगळ्यांना काही प्रश्न असतील तर नक्की विचारा.
विधानसभेला तुम्ही भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र लढले होते. आता पहिलेच इलेक्शन तुमचं त्यानंतर होतंय, नगर परिषदेचं वेगवेगळं लढताय, याचा काय परिणाम होईल असं काय वाटतं का?
म्हणजे इथे तुटल्याचं काय प्रमुख
युती तुटल्याचं काय कारण?
नाही, विषय असा आहे, एक मिनिट यांना
राष्ट्रवादी काँग्रेसचे म्हणजे आमदारांनी असं सांगितलं की आम्ही तुमच्याकडे प्रस्ताव दिला होता, परंतु तो प्रस्ताव आपल्याकडनं
प्रस्ताव दिला होता. हो.
स्वीकारला नाही किंवा प्रतिसाद मिळाला नाही.
स्वीकारला नाही, त्याच्यामुळे युती हे झाली.
मी तुम्हाला सांगतो, त्यांचा प्रस्ताव युती महायुती व्हावी म्हणून त्यांचा प्रस्ताव आला होता आणि त्यांचा प्रस्ताव असा होता की मी तालुक्याचा आमदार आहे, नगराध्यक्षपद हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षालाच मिळालं पाहिजे आणि जागा ज्या नगरसेवक पदाच्या आहेत त्या आपण वाटून वाटून घेऊ, त्या समसमान झाल्या. शिवसेना जरी आपल्याबरोबर आली तर ती त्यांना सुद्धा आपण 2 जागा दिल्या तर आपल्या त्याच्यामध्ये आपण वाटप करू आणि सन्माननीय तोडगा काढू असं त्यांचं मत होतं. मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं, आमच्या सगळ्या सहकाऱ्यांची इथली आम्ही चर्चा केल्यानंतर त्यांचं म्हणणं एवढंच आलं की आपण ज्या ज्या वेळेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने महायुती म्हणून आपल्याला आव्हान केलं भारतीय जनता पक्ष म्हणून, त्यावेळेला आम्ही खासदारकीची निवडणूक असू द्या, विधानसभेची निवडणूक असू द्या, प्रामाणिकपणाने काम केलंय. या शहराचं अध्यक्षपद त्यांनी भारतीय जनता पक्षाला द्यावं. या शहराचं अध्यक्षपद 2003 मध्ये गुलाबराव धारीवाल हे निवडून आले होते, म्हणून आम्ही भारतीय जनता पक्षाच्या दृष्टिकोनातून मागणी केली होती, ती मान्य झाली नाही म्हणून आम्ही या ठिकाणी स्वतंत्र लढण्याचा निर्णय घेतला.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, मी इथला प्रभारी आहे भाजपकडनं आणि प्रस्ताव सगळ्यात आधी मी दिला होता. म्हणजे ते म्हणतात की प्रस्ताव मी दिला होता असं नाही, पहिला फोन माननीय आमदार नरेश कटके यांना मी प्रभारी म्हणून केला होता आणि मी त्यांना सांगितलं होतं की आपण शिरूर शहरामध्ये युतीमध्ये आपण लढू. परंतु त्याच्यानंतर 2 दिवसांनी त्यांचा फोन आला की बाबा नगराध्यक्षपद आम्हाला असेल तरच आपण पुढे चर्चा करू, आणि जर नगराध्यक्ष आम्हाला नसेल तर आमचा पॅनल तयार आहे, असं त्यांनी आम्हाला सांगितल्यानंतरच आमची चर्चा थांबली. परंतु प्रस्ताव हा भाजपकडे सुरुवातीला गेला होता, आम्हाला त्यांच्याकडे प्रस्ताव आलेला होता, मी सुरुवातीला प्रस्ताव त्यांना दिला होता.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.